नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे पीक पाहणीबद्दल. जसं की आता बऱ्याच शेतकऱ्यांचं गैरसमज असा आहे की पीक पाहणी करायची गरज नाही आहे, पीक पाहणी न करताही आपल्याला अनुदान येऊ शकतं किंवा आपल्याला ती जी नुकसान भरपाई आहे ती भेटू शकते. तर मित्रांनो, भेटू शकते हे पण मान्य आहे, पण जर तुम्ही पीक पाहणी करताय तर तुम्हाला त्याची जी गॅरंटी आहे ती थोडीशी गॅरंटी वाढू शकते. आता ते पीक पाहणी करण्यासाठी मी याच्या अगोदर व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं 15 तारखेपर्यंतची तारीख आहे. तर आज तारीख आहे मित्रांनो किती, 11. तर फक्त 4 दिवस राहिले. 4 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला पीक पाहणी करून घ्यायची आहे. जर तुम्ही 4 दिवसाच्या आतमध्ये पीक पाहणी करत नाहीयेत तर तुम्हाला जे होणारा लॉस आहे, तुमचं जे पण पिकाचं नुकसान होणार आहे त्याचा मोबदला जो भेटणार असतो सरकारकडून, अनुदानमार्फत असू द्या किंवा जे विम्यामार्फत असू द्या, तर ते भेटणं थोडंसं मुश्किल होऊ शकतं, त्याच्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी फक्त 4 दिवस राहिलेले आहेत, सर्वांनी पीक पाहणी करून घ्यावी यासाठी व्हिडिओ जो टाकलेला आहे तो त्याची लिंकसुद्धा मी याच्यामध्ये टाकून देतो. तर सर्वांनी 4 दिवसाच्या आतमध्ये पीक पाहणी करून घ्यायची आहे ही विनंती आहे मित्रांनो. हे तुमच्याच फायद्याचं असणारे शेतकरी मित्रांनो. चालेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.